माणसाचा जेव्हा पापाचा घडा भरतो ना, तेव्हा माणसाचं लग्न होतं आणि एक जिता यम घरात येतो.
काय काय बडबडायला लागली? मेंटल गिंटल झाली का काय? हा, एकटेच बडबड करू राहिले.
अगं, मी पहिल्यापासूनच मेंटल आहे. हुशार जर असतो तर तुझ्यासोबत काय लग्न केलं असतं?
म्हणजे तुम्हाला कॅटरीना कॅपच भेटली असती.
भेटली असती, पण घरच्यांना बुवा लवकर लग्न लागून दिलं म्हणून सांग.
ओ, लवकर का? ढवळ्याशी तांबडे केस झाले. 30व्या वर्षी लग्न झालं तुमचं, 30व्या वर्षी.
अय, माझ्यासाठी पोरीची लाईन उभी होती लाईन, तरी पण मी लग्न नाही केलं लवकर.
इतकं पण फेकलं नाही पाहिजे.
हो, अरे पोरीची लाईन होती म्या मांग, तरी पण मी तुझ्यासोबत लग्न केलं.
लग्नाच्या आधी माहिती 10-12 लपडे होते ना, म्हणून तुमच्या गळ्यात गुंतून दिलं.
हा, 10-12 लपडे होते तुझे?
उगीच मग बाबानं 5 लाख रुपये हुंडा नाही दिला तुम्हाला.
हो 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 अगं, 5 लाख रुपयात फसवलं रे बा ते माझ्या बापानं, नाहीतर काय खरं नव्हतं माझं. नसतं केलं लग्न तर परवडलं असतं.
आजकाल चांगली पोरगी भेटली तर हुंडा भेटत नाही, आणि हुंडा जर भेटला तर समजून जायचं पोरगी लपडेवाली आहे.